ramram मंडळी.
ह्याला काय रापी म्हणतात ना? काय म्हणतात ह्याला?
ह्याला आयरन म्हणतात, ह्याला राफी म्हणतात, ह्याला अस्ति अस्ति म्हणतात, अस्ति ह्याला पकड म्हणतात, पकड म्हणतात, आंबोरं म्हणतात, ह्याला आरी म्हणतात शिवायची, ह्याला
ऐरण. आणि ह्या ठोकतात याला काय म्हणतात? अस्ती. हां. होय. हम्म.
पूर्वी सुतार, कुंभार, नाभिक, चर्मकार असे विविध कारागीर गावोगावी असायचे.
कचाची आरी म्हणतात.
त्यामुळे गावातल्या लोकांच्या गरजा गावातच भागल्या जायच्या.
थांबा थांबा साहेब म्हणते बाबाला बी लय येडा आहे म्हणते बाबा. हा बोला. चार पाच नऊ एक मिनिट.
आता यूज अँड थ्रोच्या जमान्यामध्ये वस्तू दुरुस्त करून वापरणं ही संकल्पनाच नाहीशी झाली आहे.
आणि तरी आमच्या पूर्ण एका दुकानात मटेरियल मिळते. आता मच्छी मार्केटला एक रस्ता जातो, तिथे एक दुकान आहे साहेब.
त्यामुळे ती कामं करणारी लोकंही हळूहळू कमी होत चालली आहेत. पण अशी मनापासून कारागिरी करणारी लोकं अजूनही पाहायला मिळतात. त्यांचं काम पाहताना एक मानसिक समाधान मिळतं. मला ते पाहायला खूप आवडतं. तुम्ही पण ते बघा आणि त्याचा आनंद लुटा.
ओलं करून का घेताय?
कापले जाते लवकर.
धन्यवाद.
ह्याच्यात ठेवलं ना सर, कुठेही राहू द्या, कवाच पैसे जाणार नाहीत.